Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी शाहिद किराडकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशन आयोजित राज्यस्तरीय लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा अवघे 2 दिवस शिल्लक असताना अवघे क्रिकेट विश्वामध्ये, क्रीडा विश्वामध्ये या स्पर्धेची चर्चा आहे. यावर्षी दुसरं पर्व आहे आणि या दुसऱ्या पर्वामध्ये अनेक नवनवीन गोष्टी या असोसिएशनच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या आहेत. नवीन खेळाडू असतील, काही स्टार्स खेळाडू देखील या स्पर्धेमध्ये सदिच्छा भेट देण्यासाठी येणार आहेत. चांगल्या पद्धतीचं नियोजन आहे आणि ही स्पर्धा नक्कीच एक बहारदाररित्या पवन तलाव मैदानावरती संपन्न होणार आहे. या स्पर्धेसंदर्भात अनेक जे जाणकार आहेत, जे क्रीडाप्रेमी आहेत, जे सामाजिक संवेदन असणारे लोक आहेत, अशा लोकांच्या वतीनं आपण प्रतिक्रिया घेत आहोत. आज आपल्याबरोबर आता आहेत सन्मान्य अबूशेठ ठसाळे, जे सामाजिक आणि राजकीय पटलावरती त्यांचं नाव आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. अबूशेठ, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशन गेल्या काही वर्षामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करते आहे आणि गेल्या वर्षापासून राज्यस्तरीय लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा आयोजित केली गेली तरी ती अतिशय यशस्वीरित्या संपन्न झाली आणि नक्कीच त्याचा फायदा झाला. अनेक लोकांनी त्याचं कौतुक केलं. यावर्षी पुन्हा एकदा 15 ते 22 या दरम्यान स्पर्धा होत आहे. काय वाटतं तुम्हाला याबद्दल?
सर्वप्रथम शाहिदभाई, तुमचं खरं मनापासून अभिनंदन करायला पाहिजे. अशा छोट्या छोट्या बाईटच्या माध्यमातून आजची तरुण पिढी जे काय मोबाईलच्या व्हॉट्सअपच्या माध्यमातूनच ह्या सगळ्या गोष्टी पाहत असते, त्यामुळे अशा ह्या आपल्या बाईट्समधून बऱ्यापैकी सगळीकडे ह्या गोष्टीचा प्रसार आणि प्रचार तुम्ही करताय, त्यामुळे तुम्हाला सगळं पहिल्यापासून मनापासून धन्यवाद देतो. क्रिकेट स्पर्धेबाबत बोलायचं झालं तर आम्ही कॉलेजला असताना साधारण 95च्या दरम्यान ह्या स्पर्धा होत असायच्या. त्या बंद पडलेल्या स्पर्धा दशरथ दाभोळकर यांच्या निमित्तानं का होईना ते अध्यक्ष झाल्यावर त्यांनी जे ह्यात प्रयत्न केले आणि या क्रिकेट असोसिएशनला ऊर्जित अवस्था आणून स्पर्धा परत चालू केल्या, त्याबद्दल त्यांचे पहिले मनापासून धन्यवाद देतो. कारण मुलांना प्लॅटफॉर्म मिळणं गरजेचं असतं. चिपळूणमध्ये सुद्धा खेळाची भूक मोठी आहे, पण प्लॅटफॉर्म मिळत नव्हता. योग्य प्लॅटफॉर्म देण्याचं काम दशरथ दाभोळकर यांनी चिपळूण क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून केलेलं आहे. त्यामुळे त्या सगळ्यात पहिले त्यांनाही धन्यवाद देतो. आणि त्या माध्यमातून आज आपण बघतोय 2 वर्षामध्ये चिपळूण पवन तलावाचं रुपडं बदलण्याचं काम शेखर सरांच्या माध्यमातून, चिपळूण नगरपालिकेच्या माध्यमातून अत्यंत मोठ्या प्रमाणात होत आहे. सामंत साहेबांचा सुद्धा ह्या क्रीडांगणाच्या व्यवस्था पुरवण्यासाठी चांगली मदत झालेली आहे, जेणेकरून चिपळूणमध्ये क्रिकेटचा प्रसार ह्या क्रिकेट असोसिएशनचे जे मूळ उद्देश आहे ते कुठंतरी साकारला जात आहे असं मला वाटतंय. या स्पर्धेबाबत बोलायचं झालं तर गेल्या वर्षी स्पर्धेचे शिवधनुष्य अगदी कमी वेळेत पेलून दशरथ शेटनी यशस्वी करून दाखवलं होतं. यावेळेला तर मागचा गेल्या वर्षीचा अनुभव त्यांच्याकडे आहे आणि चिपळूणमध्ये अत्यंत दिमागदार स्पर्धा होणार याबद्दल मला जरासुद्धा शंका नाही, कारण दशरथ शेटच्या नियोजनाचं मी फार वर्षापासून साक्षीदार आहे. त्यामुळे त्या नियोजनामध्ये ही स्पर्धा त्यांच्या नेतृत्वाखाली सगळ्यांच्या मदतीने अत्यंत उत्कृष्टरित्या पार पडेल व लोकांचा सुद्धा भरभरून प्रतिसाद मिळेल याची मला निश्चित खात्री आहे.
नक्कीच तुम्ही ज्या पद्धतीने म्हटलात की शेखर सर असतील किंवा दशरथ शेठ असतील किंवा सामंत साहेब यांनी खूप चांगल्या पद्धतीनं मैदानाची डागडुजी केलेली आहे. नव्याने एक चांगलं मैदान तयार झालं आहे, टर्फ विकेट तयार झालेलं आहे, जे खऱ्या अर्थाने लेदर क्रिकेटसाठी अत्यंत आवश्यक आहे. मात्र जी नवी पिढी जी आहे ती टेनिसकडे जास्त वळत आहे आणि आता यामुळे लेदरकडे लोक वळतील.
नक्कीच वकील साहेब, तुम्ही बोलताय ते खरं आहे. तुम्ही आपल्या जमान्यातल्या खेळाची तुलना जर केली तर आपल्याला टेनिस बॉल क्रिकेट खेळलेले आपण लोक आहोत, मी असेल तुम्ही असेल, त्यामुळे टेनिस बॉल क्रिकेटमध्ये फार काही कष्ट लागत नाहीत. पण टेनिस सीझनमध्ये आता सुद्धा बघितलं तर सकाळी जर तुम्ही सहज फेरफटका पवन तलावर मारलात तर तुम्हाला तिथं 100-200 मुलं ते लेदर बॉलची प्रॅक्टिस करताना सुद्धा आपल्याला आढळतील. त्यामुळे मला नक्कीच खात्री आहे की ह्या चिपळूण क्रिकेट तालुका क्रिकेट असोसिएशनने जे पाऊल उचलले क्रिकेटच्या पुनर्जीवनासाठी, त्यामध्ये आपल्याला लोकांमध्ये किंवा मुलांमध्ये त्याचा प्रतिसाद मिळालेला नक्कीच जाणवेल. आणि कौतुकाची बाब बोलायचं झालं तर ह्या माध्यमातूनच आज आपल्याला ते चिले आपल्या आमची मुलगी असेल ती तिचं सिलेक्शन झालंय किंवा इतर अनेक मुलांचं वेगवेगळ्या स्तरावर सिलेक्शन होताना आपण बघतोय. हे सगळं सिलेक्शन काही टेनिसच्या तुलनेमध्ये विचार केला तर प्रॅक्टिसशिवाय सीझन होत नाही आणि त्या प्रॅक्टिस कुठेतरी चिपळूणमध्ये मोठ्या रूपात मोठ्या प्रमाणात आता होताना दिसते, त्याच्यातूनच ही मुलं सिलेक्ट झालेली आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळे लेदर क्रिकेटला नक्कीच चांगले दिवस येतील. जसं आपण फुरुसच्या बाबतीत फुरुस गाव खेडमधला तिथं टेनिसपेक्षा लेदरचं जास्त प्रॅक्टिस असते, तिथं सुद्धा आपल्या मुलांनी जाऊन उपविजेतेपद पटकावलं. त्यामुळे ह्याचं हे कुठंतरी ह्याच्यामागे घेतलेली जी मेहनत आहे असोसिएशनची, त्या मेहनतीमुळेच हे कुठंतरी होतंय आणि ह्याच्यापुढे चांगले दिवस निश्चित येतील. कारण आता संवेदनशील आमदार पण आहेत, पालकमंत्री सुद्धा क्रिकेट खेळणारी लोक आहेत, भैया सामंत आहेत, ह्या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्या चिपळूणला चांगलं ग्राउंड अजून अजून अद्ययावत करण्यात आपल्याला आपण यश मिळेल असं मला वाटतंय. टर्फ विकेटचा निर्णय हा सगळ्यात मोठा निर्णय आणि तो यशस्वी करून दाखवलाय, त्यामुळे ह्या टर्फ क्रिकेटमुळं खऱ्या अर्थानं ह्या लेदर क्रिकेटला नवसंजीवनी मिळेल असं मला वाटतं.
एकंदरीत चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशन असेल किंवा क्रीडाप्रेमी असतील यांना या स्पर्धेच्या निमित्तानं आपण काय आवाहन कराल?
आव्हान नक्कीच करेन की ह्या असोसिएशनचं काम तर आम्ही सूचना देण्याच्या पुढे आहे. आम्हाला आनंद आहे की आम्ही पण त्याच्यामध्ये मेंबर आहोत, पुरेसा वेळ आम्हाला देता येत नाही त्याची देखील आम्हाला खंत आहे. पण लोकांना मी विनंती ह्या माध्यमातून एवढीच करेन की एवढी मेहनत घेऊन एखादी जेव्हा स्पर्धा होत असते ती यशस्वी होण्यासाठी आपला सहभाग त्यामध्ये जास्त मोठ्या प्रमाणावर असणं गरजेचं आहे. आणि चिपळूणकर हे क्रिकेट प्रेमी आहेत. मग आम्ही बऱ्याच ठिकाणी स्पर्धेत आपण सगळ्यांना अनुभवलेलं आहे, त्यामुळे चिपळूणकर या स्पर्धेला उदंड प्रतिसाद देतीलच, मी सांगायची त्यासाठी काही गरज नाही. तरी पण मी मनापासून आवाहन करतो की लोकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून या क्रिकेटचा आनंद घ्यायला पाहिजे. कारण आंतरराष्ट्रीय दर्जाचे खूप खेळाडू, खूप मोठी मोठी लोक या स्पर्धेला भेट देण्यासाठी येणार आहेत. त्यांना सुद्धा समोरून आपण आजपर्यंत टीव्हीवरून बघितलं होतं, त्यांना समोरून बघून प्रत्यक्ष भेटण्याची आपल्याला संधी मिळणार आहे. त्यांचे दोन शब्द, त्यांचे मार्गदर्शन ऐकण्याची संधी मिळणार आहे. आणि ह्या क्रिकेट असोसिएशनच्या प्रयत्नातून याच्या पुढे आपल्याला जसं कबड्डीमध्ये आपले KPL मध्ये मुलं खेळतात तसे IPL मध्ये खेळताना मुलं दिसतील, यासाठी आपल्या सगळ्यांचं लोकल लोकांचा सपोर्ट असणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण भरभरून ह्या स्पर्धेला सपोर्ट देणं गरजेचं आहे आणि उपस्थित राहून ही स्पर्धा यशस्वी कशी होईल यासाठी सगळ्यांनी आपण एक चिपळूणकर म्हणून यासाठी भाग घेतला पाहिजे.
एकदम अति बरोबर बोलला तुम्ही आणि नक्कीच आपण ज्या पद्धतीने लोकांना आवाहन केलं आहे त्याचा प्रतिसाद मिळेल असं आपल्याला आशा आहे. आपण आमचे संवाद साधलात, आपले मनपूर्वक आभार. तरी होते सन्माननीय अबूशेठ ठसाळे, ज्यांनी चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशन यांनी आयोजित केलेल्या स्पर्धेचं कौतुक केलं, आयोजनाचं कौतुक केलं आणि कशा पद्धतीने नव्या नव्या पिढीवरती याचे सकारात्मक परिणाम होत आहेत हे देखील त्यांनी आपल्या मनोगतातून सांगितलं. टेनिस क्रिकेट आणि लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेमध्ये काय अंतर आहे आणि कशा पद्धतीने याच्याकडे आपण वळलं पाहिजे हे देखील सांगितलं. आणि पवन तलाव मैदान ही क्रिकेटची पंढरी सजलेली आहे. आपण वारकरी बनून या दिंडीमध्ये सहभागी व्हावं आणि स्पर्धा एक वेगळ्या पद्धतीने एका वेगळ्या उंचीवरती घेऊन जावं अशा पद्धतीचं आवाहन देखील त्यांनी केलेलं आहे. तुर्तास मी देखील आपणास विनंती करतो की आपण या, पहा आणि आपण आनंदित व्हा या स्पर्धेच्या माध्यमातून. तुर्तास थांबतो. धन्यवाद.